इंटरेस्ट कमी व्हायचं नसेल तर काय केलं पाहिजे? फॉर्म्युले पाठ केले पाहिजेत, प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि मॅथमध्ये इंटरेस्ट कधी डेव्हलप होतो? जर तुम्हाला स्वतःला प्रॉब्लेम सोडता आला तर. मी काय म्हणतो, तुम्हाला जर स्वतःला ते एक्झाम्पल करता आलं तर त्याचा वेगळा कॉन्फिडन्स असतो. मी इथं शिकवलं, इथलं बघून लिहिलं, त्याच्याने इंटरेस्ट डेव्हलप नाही होत. समजेल तुम्हाला कसं आलं काय, पण तुमचा ओन इंटरेस्ट जर डेव्हलप व्हायचं काय असेल तर तुम्हाला स्वतःला प्रॉब्लेम आले पाहिजेत. मग ते कसे येतील? तर जे शिकवतो त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मग तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह करता येईल. म्हणून मग कधी पण काय करायचं, कमीत कमी एक दहा क्वेश्चन, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतील, सब्जेक्ट सी ई टीचे असतील, जेईचे असतील, कुठले असतील, स्वतः सॉल्व्ह करायचे, स्वतः मनानं. चुकलं तर चुकलं, स्वतः करायचं. आता काही जण म्हणतील नाही आलं तर कसं करणार? सुरुवातीला काय करा, जे शिकवलेले प्रॉब्लेम आहेत तेच परत रिपीट सोडवा, फक्त न बघता करा, न बघता सोडवा. इथे जे घेतलेले आहेत तेच करा. फार तर एकदा दोनदा तीनदा वाचून बघा कसं केलं ते, मग बंद करा नोटबुक आणि रफ पेजवर सॉल्व करून बघा, दोन्ही टॅली करून बघा करेक्ट आहे का. हेच बेस्ट वे आहे. तुमचं मला यायला लागले की मग घेतलेले प्रॉब्लेम आले की दुसरे पण येतात, कारण ते त्याच्यावर आधारित असतात. या पद्धतीने अभ्यास करा, वाचून अभ्यास करू नका मॅथचा, लिहून करा, रफ पेजेस सोबत ठेवा. आणि प्रॉब्लेम सॉल्व करत घेत असताना कुठल्याही चॅप्टरचे जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व करायला घेता त्यावेळेला त्या चॅप्टरचे संबंधित फॉर्म्युले सोबत घेऊन बसायचं. तुम्हाला काही अडलं तर ते फॉर्म्युला तिथं बघतायत. घरी सोडताना काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम बघून सोडायचं नाही, फॉर्म्युला बघू शकता जर पाठ नसेल तर. पण ते परमनंट नाही, टेम्पररी. नंतर तुम्हाला ते पाठ झालं पाहिजे. एक्झाममध्ये तुम्हाला काही फॉर्म्युला वापरता येणार नाही. घरी प्रॅक्टिस करताना चालेल. लक्षात येत आहे?